हाय फ्रेंड, सर्वांचं स्वागत आहे माझ्या Chatkdar Mejwani चॅनलमध्ये. प्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी बनवत आहे रेस्टॉरंटमध्ये अतिशय फेमस असलेली अशी रेसिपी, जिचं नाव आहे prawns koliwada. आज आपण तीच रेसिपी बनवणार आहोत आणि अतिशय सोप्या पद्धतीची रेसिपी आहे. चला मग बनवूया prawns koliwada. ते अडीचशे ग्राम प्रॉन्स घेतलेले आहे.
याला आपण मॅरिनेट करूया.
याला आता मीठ थोडंसं, हळद, थोडीशी मिरची पावडर,
लिंबूचा रस आणि एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट याला मिक्स करून घेऊया आणि याला मॅरिनेट करण्यासाठी अर्धा तास ठेवूया. यानंतर आता आपण मसाला बनवायला घेऊया.
कॉर्नफ्लोअर मैदा
म्हणजे कोळीवाड्यासाठी लागणारे पेस्ट बॅटर तयार करून घेऊया.
एक वाटी,
अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर, अर्धा वाटी मैदा, एक अंड,
कॉर्नफ्लोअर एक वाटी, अद्रक लसूण
एक चमच अद्रक लसूणची पेस्ट,
लिंबू,
थोडंसं लिंबू ज्यूस, एक चमच लिंबू ज्यूस, अजवाईन एक टीस्पून, हळदी पावडर एक टीस्पून, मिरची पावडर दोन चम्मच, यानंतर गरम मसाला हाफ चम्मच, थोडंसं पाणी घालून बॅटर मिक्स करून घेऊया.
थोडंसं अजवाईन,
बॅटर असं तयार करायचं, जास्त पातळसुद्धा नको आणि जास्त घट्ट पण नाही. चवीनुसार मीठ, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर पुन्हा मिक्स करून घेऊ. आता बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण तेल गरम करण्यासाठी ठेवूया. कढाईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेऊया. तेल गरम होईपर्यंत आपण कोळीवाड्यासाठी लागणारा सलाड तयार करून घेऊया. म्हणजेच कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर बनवूया. एक कांदा घेऊ, थोडीशी कोथिंबीर, एक कांदा बारीक चॉप करून घ्यायचा आहे जुलियन. त्यानंतर टमाटर, बीज घ्यायचं नाही टमाटरचं.
लिंबूचा रस, मिरची पावडर, मीठ आणि थोडीशी काली मिरी पावडर टाकली तरी चालेल. मॅरिनेट झालेला आता बॅटरमध्ये टाकून मिक्स करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता यामध्ये आपण एक एक पीस टाकून फ्राय करून घेऊया. थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कोळीवाडा क्रिस्पी झाला पाहिजे, कडक झाला पाहिजे. काही लोक बॅटरमध्ये म्हणजे मुंबईच्या ठिकाणी रेस्टॉरंटला बॅटरमध्ये बेसनसुद्धा वापरतात. आपण बेसन वापरलेलं नाही, डायरेक्ट कॉर्नफ्लॉवर मैदा. कॉर्नफ्लॉवरने काय होतं, जर कोळीवाडा क्रंची होतो, कडक होतो, त्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. अतिशय सोपी रेसिपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपले फ्राय झालेले आहेत सर्व prawns koliwada तयार झालेला आपला prawns koliwada. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. अतिशय अफलातून अशी रेसिपी आहे. मी तर आता टेस्ट करतोय, तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झाली, कशी वाटली नक्की लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपीला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.